मला अरे हाय. सूरजनी
या सर्व ज्या मंडळांना जे सहकार्य केलं आहे पुन्हा एकदा हनुमान प्रासादिक विकास मंडळ मुंबई यांच्या वतीनं सर्वांचं सर्व सन्मानितांचं मी सन्मान करत आहे आणि त्यांना धन्यवाद करतोय.
मला बोलवतील ना.
अतिशय या मंडळाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे, पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतोय.
स्टँड स्टँड इकडे.
त्याचप्रमाणे पुढील मी दहा व्यक्तींना बोलवत आहे. संजीवनी हॉस्पिटलचे टीमचे लीडर श्री संदीप गणपत खैर, त्याचप्रमाणे आमच्या पालपेण गावचे किराणा माळ्याचे व्यापारी आमचे बंधू अरविंद सुधाकर संसारे, त्याचप्रमाणे आमच्या पालपेण गावचे जे डॉक्टरकी व्यवसायामध्ये आज कार्यरत आहेत असे डॉक्टर संजय चंद्रकांत पालकर, जे I T क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे श्री संदीप चंद्रकांत पालकर, गुहागर तालुका कुंभार समाज अध्यक्ष, पालशेतचे सुपुत्र, अतिशय एक चांगलं व्यक्तिमत्व श्री विलास तुकाराम साळवी, तेवेगाव खरेकोण, गुहागर तालुका कुंभार समाज उपाध्यक्ष सदानंद लक्ष्मण सावरेकर, जे कुंभार क्रियामध्ये चांगल्या प्रकारे कार्यरत असणारे असणारे आज मुंबईमध्ये कुंभार क्रिया काय आहे ते जाणून देणारे आपल्या निमुळचे सुपुत्र संतोष गणपत पादळ, आमच्या पालपेण गावचे थोर व्यावसायिक गोरगरिबांचे दाते श्री नथुराम गोपाल पडवेकर, चैतन्य संप्रदाय भजन मंडळाचे मुंबई मंडळाचे अध्यक्ष माजी अध्यक्ष गुहागर तालुका कुंभार समाज मुंबई याचे उपसेक्रेटरी चंद्रकांत नारायण पडवेकर हे उपस्थित यांनी स्टेजवर रंगमंचावर यायचं आहे. त्यांचा आदर सत्कार सुधीर तेरवकर, महेश मामधनकर हे आमच्या मुंबई मंडळाचे सेक्रेटरी खजिनदार आहेत, यांच्या हस्ते यांना या मान्यवरांचा आम्हाला सत्कार करायचा आहे. अतिशय मोलाचं सहकार्य या हनुमान प्रासादिक विकास मंडळाला केलेलं आहे, त्यांचं मी पुनश्च आभार मानतो आणि त्यांना आमच्या मंडळाकडून सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देतोय, तर त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
तेच मी त्यांना बघतो कुठे गेले कुठे नाही. तुमचं नाव पहिलं मामा, असं काय करताय? बाबा, दोन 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 ती पिशवी द्या सुधीर सुधीर.
अतिशय मोलाचं सहकार्य आमच्या मंडळाला केलं आहे, पुनश्च एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो.
मला प्रवीण सीट दिला नाही थोडं बघायला. पूर्ण टोटल कार्यक्रम बघणार नाही.
पांडुरंग बाबू पालकर हे आमच्या वाडीचे प्रमुख आहेत आणि धडाडीचे कार्यकर्ते आहेत. पुढील जे मान्यवर आहेत त्यांचे नाव घेतोय. बांधकाम क्षेत्रामध्ये आमच्या पालपेणे गावचे कार्यकर्ते असले, कार्यरत असलेले श्री शैलेश पांडुरंग खैर उर्फ पप्प्या खैर यांनी आमच्या मंडळाला चांगल्या प्रकारे सहकार्य केले. त्यांचे प्रतिनिधी म्हणून इंदुताई खैर या उपस्थित राहिले आहेत, त्यांनी उपस्थित राहायचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे आधारस्तंभ, ज्यांच्यामुळे हे मंडळ आज उभं आहे, असे आमचे आधारस्तंभ कैलासवासी अशोकजी पालकर यांच्या पत्नी श्रीमती अपर्णा अशोक पालकर या उपस्थित राहिल्या आहेत, तर त्यांचं सन्मान करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे मुक्ताई संत मुक्ताई महिला मंडळाच्या सेक्रेटरी आज गावावरून आज आलेल्या आहेत या कार्यक्रमासाठी रचिता तुकाराम नांदगावकर या उपस्थित राहिल्या आहेत. त्याचप्रमाणे अनंत भाऊ मांडगे यांनी मंडळाला सहकार्य, त्यांच्या प्रतिनिधी म्हणून रुक्मिणी भाऊ मांडगे याही उपस्थित राहिलेले आहेत. परेश लक्ष्मण पालकर यांच्या प्रतिनिधी म्हणून श्रीमती लीना लक्ष्मण पालकर याही उपस्थित राहिले आहेत. त्याचप्रमाणे सुधीर गणपत पालकर यांच्या प्रतिनिधी म्हणून सरस्वती गणपत पालकर या उपस्थित राहिले आहेत, त्यांनी उपस्थित राहायचं आहे. त्याचप्रमाणे रवींद्र गणपत पालकर यांनी आज सहकार्य केले. त्याचप्रमाणे त्यांच्या मुली अक्षय अविनाश घाणेकर या उपस्थित राहिल्या, तर त्यांचा सत्कार करतील मनीषा गुळेकर, श्रुतिका पालकर, तन्वी पालकर आणि स्नेहा मांडके यांनी ताबडतोब रंगमंचावर यायचं आहे. त्यांनी आमच्या या मंडळाला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे, तर मंडळातर्फे त्यांचं एक पुष्पगुच्छ आणि सन्मानित त्यांना सन्मानित देऊन त्यांना सन्मानित करत आहोत. कृपया लवकर यावं. तन्वी पालकर, मनीषा गुडेकर, स्नेहा मांडके. पुढील सन्मानित ज्यांची नावं घेतोय आमचे बंधू जे सध्या हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करतात असे ॲडव्होकेट अनंत कुमार पालकर. त्याचप्रमाणे सहकार क्षेत्रामध्ये, बांधकाम सहकार क्षेत्रामध्ये वरिष्ठ पदावरती मंत्रालयात काम करत असणारे विभाग प्रमुख रवींद्र नारायण पालकर हे उपस्थित राहिले.
चैतन्य संप्रदायाचे हे सदस्य आहेत. त्याचप्रमाणे महानगरपालिकेमध्ये मुकादमपदी कार्यरत असणारे प्रशांत तुळशीराम गमरे, आपल्या पेवे खरेकोणचे एक आदर्श व्यक्तिमत्व उद्योगपती विलास शंकर साळवी, त्याचप्रमाणे आमच्या पालपेणे गावचे सुपुत्र उद्योजक सुरेश धोंडू पागडे, त्याचप्रमाणे संत राजेंद्र शहा यांचे प्रतिनिधी कविता मॅडम यांनी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आमच्या या वरदान देवी मंडळाचे अध्यक्ष श्री रवींद्र मांडवकर हे उपस्थित आहेत.
हा कुठे गेला? वाजव वाजव.
त्यांनी रंगमंचावर यायचं आहे. त्यांचा सन्मान करतील आमच्या मंडळाचे उपसेक्रेटरी गणेश पालकर आणि उपखजिनदार संकेत चांदिवडे. या सर्वांनी आमच्या या मंडळाला चांगल्या प्रकारे एक सहकार्य केलेलं आहे. पुन्हा एकदा हनुमान प्रासादिक विकास मंडळ मुंबई यांच्यातर्फे सर्वांना सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करत आहे. त्यांचा सन्मान करतील गणेश पालकर, संकेत चांदिवडे. तन्वी पालकर यांनी उपस्थित राहायचे रंगमंचावर. पुढील सन्मानिकांना मी आमंत्रित करतोय ज्यांनी अतिशय काबाड कष्ट करून एक स्वतःच अस्तित्व निर्माण केलेलं आहे. राबोडीमध्ये आपलं रबाळ्यामध्ये एक स्वतःचा वर्कशॉप त्यांनी चालू केलेला आहे. असे सुषमा एंटरप्राइजचे प्रोपायटर सन्माननीय सुनीलजी कृष्णा पालकर, त्याचप्रमाणे त्यांच्या सौभाग्यवती सुषमा सुनील पालकर यांनी या मंडळाला चांगल्या प्रकारे सहकार्य केले, त्यांनी उपस्थित राहायचं आहे. आमचे ज्येष्ठ सल्लागार नंदू दौलत टेरवकर, त्याचप्रमाणे ज्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जास्त कार्यरत असून या मंडळाची धुरा चांगल्या प्रकारे सांभाळत आहे त्याचे हरिभक्त पारायण रमेश सोनू मांडके, त्याचप्रमाणे माझे आमचे ज्येष्ठ बंधू जनार्दन महादेव पालकर, मदन काशीराम पालकर, ज्या भारुडामध्ये एक विनोदी भूमिका करणारे आमचे बंधू संजय भिकाजी पलतरकर, समीर पांडुरंग पालकर यांनी उपस्थित राहायचं या रंगमंचावर. मंडळाच्या वतीनं त्यांचं पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह त्यांना त्यांना देऊन सन्मानित करत आहोत. त्यांचा सन्मान करतील सुधीर पालकर, सुनील मांडके.
चला पटकन पटकन पटकन.
गुहागर तालुका कुंभार समाज उपाध्यक्ष सदानंद सावरटकर उपस्थित राहिले, त्यांनी रंगमंचावर यायचंय.
आलो खाली जाऊन येतो.
या सर्व सन्मानितांना आमच्या या मंडळाला एक चांगल्या प्रकारे सन्मान अर्थसहाय्य केलेलं आहे. तर पुन्हा एकदा हनुमान प्रासादिक विकास मंडळ च्या वतीनं मी सर्वांचं एक पुष्पगुच्छ सन्मान चिन्ह सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करत आहे आणि त्यांचे आभार मानत आहे.
पुढील जी नावं वाचतोय, श्री अक्षय आगरे, Kokani toy group चॅनलचे प्रमुख आहेत. चंदन दर्गे, देवेंद्र गोटेकर, निखिल मिरगल, अजिंक्य आमटे, विलास निनावे आणि अंकित बारसिंगे. त्याचप्रमाणे आजच्या या सर्व कार्यक्रमाचे जे कॅमेरामन दीपक दीपेश कुंभार हेही सर्वांनी स्टेजवरती यायचं आहे आणि आमच्या मंडळाच्या तर्फे त्यांना पुष्पगुच्छ देण्यात येत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. एस के स्पोर्टचे मालक संजय कातालकर यांनी या मंडळाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे, तर ते आमच्या मंडळाच्या वतीनं त्यांना पुष्पगुच्छ देण्यात येत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा उपस्थित रंगमंचावरती उपस्थित राहायचं आहे. संजय काताळकर. युट्यूब चॅनलचे प्रमुख अक्षय आगरे, चंदन दर्डे, देवेंद्र गोटेकर, दीपेश कुंभार, कॅमेरामॅन निखिल बेरगल, अजिंक्य आमटे, विलास निनावे, अंकित बारसिंगे यांना पुष्पगुच्छ देतील गणेश पालकर, आमच्या या मंडळाचे धडाडीचे उपसेक्रेटरी आहेत, आणि श्रीधर नरवणकर. या सर्वांचं मी या हनुमान प्रासादिक विकास मंडळ या कमिटीच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्वांचं आभार मानतो आणि आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. अतिशय या हनुमान प्रासादिक विकास मंडळाचे कमिटी पदाधिकारी आणि अतिशय एक चांगल्या प्रकारचं योगदान या कार्यक्रमाला दिलेलं आहे. सर्वांचं पुनश्च एकदा मी सर्वांचं आभार मानतो आणि हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
Hello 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 Arvind Krishna Palkar यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपये आलेले. तसेच संदीप दादा खैर यांच्याकडून पाचशे एक रुपये आलेले. या सर्वांचं मंडळ आभार आहे.
एक फोटो काढ आणि ग्रुपला डीपी ठेव. हे घ्या, थैले घ्या.
त्याचा नंबर घ्यायला पाहिजे. नंबर घ्यायला
कोणाचं कोणाचं पाहिजे तुला बोल.
त्याचा नंबर त्यांनी फोटो काढला.
नाही, आपल्याला फोटो भेटतील.